फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर जो बलात्कार झाला आणि त्या महिला डॉक्टरांना जी आत्महत्या करावी लागली, त्यात त्यांनी त्या डॉक्टर महिलेनी सगळं काही हातावर लिहून ठेवलं होतं आणि त्यातून सरकारचा कसा दबाव होता, माजी आमदार, माजी खासदाराचा दबाव होता, सत्तेतले अधिक मंत्री कसे दबाव टाकतात खोटा पोस्टमॉर्टम बनवण्यासाठी, खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी, हे तिने त्यातून सांगितलेलं आहे. आणि म्हणून कंटाळून वैतागून, जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. यावरून सिद्ध होत आहे की हे सरकार, या सरकारने अर्थात ब्राह्मणांनी हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलेलं आहे आणि आता ब्राह्मण सरकार हिंदूंवर अत्याचार करत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण सत्तेत निर्णय प्रक्रियेमध्ये ब्राह्मण आहेत. आणि निर्णय प्रक्रियेमध्ये ब्राह्मण आहेत आणि हे ब्राह्मण सर्रास अन्याय, अत्याचार, महिलांवर बलात्कार होऊ देत आहेत. कोणत्याही आरोपीला शिक्षा होऊ देत नाही. त्याऐवजी आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे, हे ब्राह्मणांचं सरकार करत आहे. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणांचे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी सरळ सरळ सांगतो की हे सरकार ब्राह्मणांचं सरकार आहे आणि हिंदूंच्यावर, महिलांवर बलात्कार घडवून आणत आहेत, हिंदूंवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती, शोषण करत आहेत, हिंदूंच्या हत्या घडवून आणत आहेत आणि अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालत आहेत, आरोपीला पाठीशी घालत आहेत. हे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येवरून सिद्ध होत आहे की कसे खासदारांनी फोन केले, कसे त्यांचे PA आले, कसे PAनी दबाव टाकला, कसे पोलीस अधिकाऱ्यांनी अन्याय केला. हे सरकार ब्राह्मणांचं आहे. हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलेलं आहे यांनी, ब्राह्मणांनी, आणि हिंदूंवर अन्याय करत आहेत, हिंदूंवर बलात्कार करत आहेत, हिंदूंवर अत्याचार करत आहेत, हिंदूंचं शोषण करत आहेत. हे पुरावे तुम्हाला देतो, कारण काय डॉक्टर संपदा मुंडे हिंदू नाही आहेत का?
बीडचे सरपंच संतोष देशमुख काय हिंदू नव्हते का? त्यांची हत्या झाली. म्हणजे हिंदूंची हत्या होत आहे आणि भाजप सरकार अर्थात ब्राह्मणांचं सरकार काहीही कारवाई करत नाहीये. परभणीमध्ये वकिलीचा अभ्यास केलेला <clears throat> मुलगा संतोष सोमनाथ सूर्यवंशी काय हिंदू नाही का? हिंदू नव्हता का? त्याची निर्ममपणे हत्या घडवून आणली या सरकारने. म्हणजे हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांनी सरकार स्थापन केलेलं आहे आणि हिंदूंवर अत्याचार करत आहे हे ब्राह्मण सरकार. भाजप हा ब्राह्मणांचा पक्ष आहे, हिंदूंचा नाही. हिंदूंनो, तुम्ही जरा अभ्यास करा. भाजप, RSS या ब्राह्मणांच्या संघटना आहेत. ब्राह्मणांचा उद्देश आहे हिंदूंना गुलाम बनवून ठेवणे, हिंदूंना शिकू न देणे, हिंदूंना नोकऱ्या न मिळू देणे, हिंदूंना उद्योग न करू देणे, हिंदूंना गुलामीच्या स्तरात ढकलून देणे, जनावरांच्या स्तरावर ढकलून देणे, हा उद्देश आहे RSS BJPचा. तुमच्या हिंदूंच्या संघटना कुठं आहेत ह्या? हे ब्राह्मणांच्या संघटना आहेत ह्या. RSS BJP ब्राह्मणांच्या संघटना आहेत आणि हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांनी सरकार स्थापन केलेलं आहे आणि म्हणूनच हिंदूंवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती वाढलेली आहे. 2014 पासून जेव्हापासून ब्राह्मणांचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून हिंदू महिलांवर बलात्कार होत आहेत. तुम्ही पहा ना, मणिपूरमध्ये महिलेवर, आपल्या हिंदू महिलेवर तिची नग्न धिंड काढण्यात आली. काय ती महिला हिंदू नाहीये? हाथरसमध्ये मनीषा वाल्मिकी, तिच्यावर बलात्कार करून तिला जाळण्यात आलं, तिच्यावर रफादफा करण्यात आली केस. काय ती मनीषा वाल्मिकी हिंदू नाहीये? आता ह्या संपदा, डॉक्टर संपदा मुंडे, त्यांना मजबूर झालं, त्यांच्यावर बलात्कार करण्यात आला, त्यांना आत्महत्या करण्यास मजबूर केलं. काय त्या हिंदू नाही आहेत का? म्हणून मी स्पष्ट सांगतो, ब्राह्मणांचं सरकार हिंदूंवर अत्याचार करत आहे. हे सरकार ब्राह्मणांचं आहे, हिंदूंचं नाही. हिंदूंनो जागृत व्हा. हिंदूंचा आणि ब्राह्मणांचा धर्म एक नाही. ब्राह्मण विदेशी आहेत. ब्राह्मणांचा DNA R1A1 आहे. ते आजपासून 3300 वर्षापूर्वी भारतात आलेले आक्रमणकारी आहेत. ब्राह्मण विदेशी आहेत. ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा धर्म एक नाही.
ब्राह्मण वेस्ट एरिया आलेले आक्रमणकारी आहे. ब्राह्मणांनी भारतात आक्रमण केलं. जसे मुघल विदेशी आहेत, जसे मुघल विदेशी होते, जसे इंग्रज विदेशी होते, तसेच ब्राह्मणसुद्धा विदेशी विदेशी आहेत आणि या विदेशी ब्राह्मणांनी आपल्या देशावर आक्रमण केलेलं आहे. आजही करत आहेत आपल्यावर आक्रमण. याचं ढळढळीत पुरावा देतो. राष्ट्रवादी पक्ष फोडला यांनी, शिवसेना पक्ष फोडला. काय शरद पवार हिंदू नाही आहेत का? काय उद्धव ठाकरे साहेब हिंदू नाही आहेत का? मग हिंदूंचे पक्ष फोडून तुम्ही जर सत्ता देता तर सत्ता कुणाची आली? ब्राह्मणांची आलेली आहे. म्हणून हे ब्राह्मणांचं सरकार आहे, हे मी ठासून पुराव्यानिशी सांगू इच्छितो. संपदा मुंडे काय, डॉक्टर संपदा मुंडे काय हिंदू नाही आहेत का? म्हणून हे सरकार ब्राह्मणांचं आहे. हे ब्राह्मणांचं सरकार हिंदूंवर अत्याचार करत आहे, हिंदू महिलांवर अत्याचार करत आहे, हिंदू पुरुषांवर अत्याचार करत आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की ब्राह्मणांचा धर्म आणि हिंदूंचा धर्म एक नाही आहे. ब्राह्मण अत्याचारी आहेत, शोषण करणारे लोक आहेत. हे यांना हिंदू पुढे गेलेले आवडत नाही आहेत. हिंदू महिला डॉक्टर, वकील, इंजिनियर, बॅरिस्टर, जज झालेले यांना आवडत नाही आहेत. म्हणून हे वारंवार हिंदू महिलांवर अत्याचार करत आहेत. त्यांना वाटतं की या हिंदूंवर, महिलांवर अत्याचार केले की महिला शिकणार नाहीत, अडाणी राहतील आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा अडाणी ठेवतील. हा यांचा यामागचा प्लान आहे. हो, संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु देणार कोण? चोरांच्या हातात सत्ता आहे, गद्दारांच्या हातात सत्ता आहे. न्याय कोण देणार? अन्याय करणारे पण चोर आणि ज्यांच्याकडे आपण न्याय मागतो तेही चोर आहेत. चोर चोर मावशिरे भाऊ भाऊ असल्यामुळे न्याय मागणार कुणाकडे <clears throat> असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आपले हिंदू बांधवांना जाणीवच नाहीये की ब्राह्मण आपले लोक नाही आहेत. म्हणून तर ब्राह्मण आणि इथले हिंदू एकच असते तर ब्राह्मणांनी आपल्यावर अन्यायच केला नसता. ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा धर्म जर एक असता तर ब्राह्मणांनी हिंदूंवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती नसती केली, हिंदूंवर बलात्कार नसते केले, हिंदूंच्या हत्या घडवून आणल्या नसत्या. ब्राह्मण सरळ सरळ हिंदूंवर अन्याय करत आहेत आणि आरोपींना पाठीशी घालत आहेत. 2014 पासून हा प्रकार जास्त वाढलेला आहे. डिवाइड आणि रूल करणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे. कन्फ्युजन निर्माण करणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे. हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांनी राज्य स्थापन केलेलं आहे. असं नसेल तर मग काय शरद पवार हिंदू नव्हते का? हे एकीकडे सांगतात हम सब हिंदू है, हिंदू राष्ट्र है, हिंदुस्तान है. मग काय शरद पवार साहेब हिंदू नव्हते? काय उद्धव ठाकरे साहेब हिंदू नव्हते का? तुम्ही हिंदूंचं सरकार पाडलं का? हिंदूंचे पक्ष तुम्ही फोडले, मग कुणाचं सरकार स्थापन झालंय? सरळ सरळ आहे की ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलं तुम्ही. हिंदूंचं सरकार मोडून, हिंदूंचे पक्ष फोडून तुम्ही ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलं आणि आमच्या हिंदूंवर तुम्ही अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करत आहात. हे सत्य आहे. हे सत्य आपल्या हिंदू लोकांना कळलं पाहिजे. ब्राह्मणांचा धर्म आणि हिंदूंचा धर्म एक नाही आहे. आम्ही हजारो वेळा सांगतो, वारंवार सांगतो की ब्राह्मणांना दान दक्षिणा देऊ नका. आपल्या दान दक्षिणेच्या जीवावर हे माजलेत.
आपल्या दानदक्षिणेच्या जीवावर हे फुकट खाऊन माजलेत आणि काल्पनिक गोष्टी सांगून सत्तेपर्यंत आले, पोहोचलेत आणि सत्तेत येऊन आपल्यावर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करत आहेत. आपल्या प्रगतीच्या वाटा हे बंद करत आहेत. आपल्या विकासाच्या वाटा हे ब्राह्मण बंद करत आहेत. आपल्याच दानदक्षिणेच्या जीवावर, आपल्याच पैशांच्या जीवावर हे त्यांच्या पोरांना डॉक्टर, वकील, इंजिनियर, बॅरिस्टर, जज बनवतात, अधिकारी बनवतात, IAS बनवतात, IPS बनवतात, IAS, IPS, IFS, SP, DM, SDM बनवतात आणि आपल्या मुलांना दंगलीत अडकवून ठेवतात. म्हणून ब्राह्मणच आपले खरे शत्रू आहेत हे कधी कळणार हिंदूंना? हिंदूंचे खरे शत्रू ब्राह्मण आहेत. ब्राह्मणांना डोक्यावर घेऊ नका, ब्राह्मणांना दान दक्षिणा देऊ नका, ब्राह्मणांना मान सन्मान देऊ नका, ब्राह्मणांना मतदान करू नका. तुमच्यावर कधीही अन्याय होणार नाही आणि तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हिंदूंनो, तुम्हाला तुमची प्रगती करून घ्यायची असेल तर ब्राह्मणांना मतदान करू नका, ब्राह्मणांना मान सन्मान देऊ नका, ब्राह्मणांना दान दक्षिणा देऊ नका. तुमच्यावर कोणीही अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करू शकणार नाही. हे ब्राह्मणच तुमच्यावर अन्याय अत्याचार करतात. सर्व दंगलींचे मास्टर माइंड ब्राह्मण असतात. हे तुम्हाला कधी कळणार? टीम 2 वर्षांपासून महाराष्ट्रात सामाजिक सलोखा बिघडवणे. हां, तेच मी बोलतो ना मग सर. हे ब्राह्मण लोक या हिंदूंना गुलाम बनवू इच्छितात. ब्राह्मणांना शिक्षणापासून, संपत्तीपासून, हक्क अधिकारांपासून वंचित ठेवू इच्छितात. म्हणून हे आमच्या महिलांवर बलात्कार घडवून आणत आहेत आणि आरोपींना पाठीशी घालत आहेत हे सरळ सरळ. मग सांगा ना तुम्ही, संतोष देशमुख सरपंच होते, ते हिंदू नव्हते का? डॉक्टर संपदा मुंडे मॅडम का हिंदू नव्हत्या का? परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी का हिंदू नव्हता का? मणिपूरमधली महिला, तिची नग्न धिंड काढली का, ती हिंदू नव्हती का? मग कोणत्या हिंदूचं राष्ट्र आहे हे? हे सरळ सरळ ब्राह्मणांचं राष्ट्र स्थापन करू इच्छितात, ब्राह्मणांचं वर्चस्व स्थापन करू इच्छितात आणि हिंदूंना गुलाम बनवू इच्छितात. यांचा उद्देश आहे हिंदूंना गुलाम बनवून ठेवणे. परंतु आपल्या हिंदू लोकांना कधी कळणार की आपला खरा शत्रू ब्राह्मण आहे? आमच्या महापुरुषांनी वारंवार सांगितलंय, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी सांगून ठेवलंय की हे शेटजी आणि भटजीच आपले खरे शत्रू आहेत. परंतु आमच्या भोळ्या भाबड्या हिंदू बांधवांना कळतच नाही, ब्राह्मण आमचे शत्रू आहेत त्यांना कळतच नाही, त्यांच्या डोक्यातच बसत नाही. अरे भावांनो, बहिणींनो, खरे शत्रू आपले हे ब्राह्मणच आहे. ज्यांना दानदक्षिणा देऊन मोठे करू नका, हे यांना खूप चरबी चढलेली आहे. हे ब्राह्मण आपले शत्रू आहेत. हेच आपल्यावर अन्याय, अत्याचार, जुलूम जबरदस्ती करतात. हेच आपल्याच लोकांना त्यांच्या संघटनेमध्ये घेऊन कार्यकर्ता बनवून त्यांचा ब्रेन वॉश करून आपल्यावर मारेकरी पाठवतात. हे बाजूला सेफ राहतात, मास्टर माइंडची भूमिका बजावतात ब्राह्मण.
जय भीम, जय भीम. ब्राह्मणांचा उद्देश इथल्या हिंदूंना गुलाम बनवणे आहे. ब्राह्मणांनी हिंदूंची मतं घेऊन सरकार स्थापन केलं. हे सरकार ब्राह्मणांचं सरकार आहे, हिंदूंचं नाही. म्हणून हिंदूंवर अत्याचार वाढत आहेत, हिंदू महिलांवर बलात्कार होत आहेत आणि हे भाजप सरकार अर्थात ब्राह्मणांचं सरकार आरोपींना पाठीशी घालत आहे. सरळ सरळ आरोपींना पाठीशी घालण्याचं काम हे ब्राह्मण सरकार करत आहे. हिंदूंचा आणि ब्राह्मणांचा धर्म एक नाहीये. आमच्या हिंदू बांधवांचा गैरसमज झालेला आहे की त्यांना वाटतं हिंदू ब्राह्मण आपलेच आहेत. अहो, ब्राह्मण आपले नाही आहेत. जर ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा धर्म एक असता तर ब्राह्मणांनी कधीच हिंदूंचा भेदभाव केला नसता, हिंदूंवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती केली नसती. किती ब्राह्मणांनी मोर्चा काढला डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय द्या म्हणून? किती ब्राह्मणांनी मोर्चे काढले? किती हिंदू संघटनांनी मोर्चे काढले? दाखवा तुम्ही आम्हाला. संतोष देशमुखांची हत्या झाली तेव्हा किती हिंदू संघटना रस्त्यावर आल्या की संतोष देशमुखांना न्याय द्या? अहो, सरकार ब्राह्मणांचं आहे, हिंदूंचं आहे म्हणता तुम्ही, ब्राह्मणांचं आहे, तर मग न्याय का नाही दिला संतोष देशमुख यांना? का न्याय नाही दिला? सोमनाथ सूर्यवंशी हिंदू नव्हता का? मणिपूरमधली महिला हिंदू नाही का? सगळे तर हिंदू आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला ते. मग हिंदूंचं सरकार आहे तर मग हिंदूंना न्याय कसा मिळत नाही? याचा अर्थ हे सरकार हिंदूंचं नाही, हे सरकार ब्राह्मणांचं आहे. हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मणांनी सरकार स्थापन केलं आणि सुनियोजित कट कारस्थान करून ही लोक दंगल घडवून लोकांना डिवाइड करत आहेत. डिवाइड अँड रूल करणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे. ब्राह्मणांचा धर्म आणि हिंदूंचा धर्म एक नाही. आमच्या भोळ्या भाबड्या हिंदूंना याची अक्कलच नाही अजून. आमच्या भोळ्या भाबड्या हिंदूंना अजूनपर्यंत अक्कलच नाहीये की ब्राह्मणांचा धर्म आणि हिंदूंचा धर्म एक नाहीये. ब्राह्मण विदेशी आहेत, अल्पसंख्याक आहेत, आक्रमणकारी आहेत. ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं. ब्राह्मण गद्दार असतात, धोकेबाज असतात, बेईमान असतात. संधी मिळताच ते कपट कारस्थान करतात, बदला घेतात. आज त्यांच्या हातात संधी आली, सत्ता आली तर लगेच तुम्हाला ते शिक्षणापासून वंचित ठेवत आहेत. 27,000 शाळा त्यांनी बंद केल्या आहेत. तुमचे हॉस्पिटल बंद करण्यात येत आहे, तुमचे शाळा कॉलेज बंद करण्यात येत आहे, तुमचे आरक्षण समाप्त करण्यात येत आहे. यावरून तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा धर्म एक नाहीये. ब्राह्मण विदेशी आहे, यांना दान दक्षिणा देऊ नका.
आपल्या दान दक्षिणेच्या जीवावर हे मोठे झाले. मंदिरं आपण बांधतो आपल्या पैशानी, आपल्या कष्टाच्या पैशानी आपण मंदिरं बांधतो आणि आयत्या बिळात नागोबा ब्राह्मण तिथे येतो, दानदक्षिणा घेऊन त्यांच्या पोरांना डॉक्टर, वकील, इंजिनियर, बॅरिस्टर, जज, अधिकारी, IAS, IPS, IFS अधिकारी बनवतो. शासन प्रशासनामध्ये त्याच्या मुलांना पोहोचवतो आणि आपल्या मुलांना दंगलीमध्ये अडकवतात ही लोक, ब्राह्मण लोक. म्हणून ब्राह्मणांना दान दक्षिणा देऊ नका, तेच पैसे तुमच्या गरीब नातेवाईकाला द्या. कारण ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा धर्म एक नाही, म्हणून हिंदूंवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती होत आहे. हे सत्य आहे, हे कटू सत्य आमच्या भोळ्या बाबळ्या हिंदूंना कळत नाही. म्हणून हिंदूंनो, ब्राह्मणांना दान दक्षिणा देऊ नका, काही फरक पडत नाही. देवावर विश्वास ठेवा, परंतु ब्राह्मणांवर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला वारंवार सांगतो, देवावर विश्वास ठेवा, देवाला हात जोडा, देवाकडे मागणी करा, देवाकडे आशीर्वाद मागा की देवा मला सुखात ठेव, माझ्या कुटुंबाला सुखात ठेव, माझ्या जातीच्या लोकांना सुखात ठेव, माझ्या धर्माच्या लोकांना सुखात ठेव, सर्व प्राणी मात्रांना सुखात ठेव. ही मागणी करा, देवाकडे हात जोडा, देव तुम्हाला देईल. तुम्ही परिश्रम करत राहा, मेहनत करा, कष्ट करा, शिका, शिक्षणावर भर द्या. शक्यतो सायंटिफिक टेम्परामेंट तुमचं स्वतःचं वाढवा, समाजाचं वाढवा, तुम्हाला नक्की न्याय मिळेल. तुम्ही स्वावलंबी झाल्यानंतर तुमच्यावर कोणी अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करणार नाही. ब्राह्मणांच्या भरोश्यावर राहू नका. ब्राह्मणांकडे लग्नपत्रिका पाहण्यासाठी जाऊ नका, ब्राह्मणांकडे मुहूर्तासाठी जाऊ नका, ब्राह्मणांकडे कोणत्याही गोष्टीसाठी जाऊ नका. हे ब्राह्मण विदेशी आहेत, त्यांच्या मुलांना मोठ्या मोठ्या ऑफिसर बनवतात आणि तुम्हाला दंगलीमध्ये अडकवतात. हे कटू सत्य आहे. हिंदू बांधवांनो, भोळ्या भावळ्या हिंदू बांधवांनो, जागे व्हा. तुमचे खरे शत्रू ब्राह्मण आहेत. हे सरकार ब्राह्मणांचं आहे. ब्राह्मणांच्या राज्यामध्ये हिंदूंवर अत्याचार वाढलेले आहेत. कारण एकीकडे ब्राह्मण म्हणतात हम सब हिंदू है, ये हिंदुस्तान है, ये हिंदू राष्ट्र है. मग हिंदू राष्ट्र है आणि हम सब हिंदू है, तर मग काय शरद पवार साहेब हिंदू नव्हते का? का त्यांचा राष्ट्रवादी पक्ष तुम्ही फोडला? काय उद्धव ठाकरे साहेब हिंदू नव्हते का? का त्यांचा तुम्ही पक्ष फोडला आणि तुम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून, हिंदूंचे पक्ष फोडून तुम्ही सरकार स्थापन केलं. म्हणजे कोणाचं सरकार स्थापन केलं? साहजिकच आहे, हे ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलं. हिंदूंच्या हातातली सत्ता हिसकावून घेऊन तुम्ही ब्राह्मणांचं सरकार स्थापन केलेलं आहे. हे आमच्या भोळ्या भाबड्या जनतेला समजलं पाहिजे. आपले खरे शत्रू ब्राह्मण आहेत. ब्राह्मणच आपल्यावर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करतात. दंगली सुनियोजित कट करून दंगली घडवतात. यांच्या संघटना तसे काम करतात. आपल्याच लोकांना त्यांच्या संघटनेमध्ये घेऊन त्यांचा ब्रेन वॉश करून आपल्यावर मारेकरी पाठवतात आणि हे मास्टर माइंडची भूमिका बजावतात ब्राह्मण. हे मागे राहतात, सेफ राहतात.
म्हणून डॉक्टर संपदा मुंडे असतील, संतोष देशमुख असतील, सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा मणिपूरची महिला जिची नग्न धिंड काढण्यात आली होती आणि हाथरसमधली मनीषा वाल्मिकी असेल, अशा रोज घटना घडत आहेत. आता मी आजच व्हिडिओ बघितला आहे, कुणबी मराठ्यांना मारहाण केली ब्राह्मणवाद्यांनी युपीमध्ये, बिहारमध्ये, युपीमध्ये आणि बिहारमध्ये कुणबी मराठ्यांना मारहाण केली. दलितांना तर रोजच मारहाण करतात. काल परवा कुणबी मराठ्यांना मारहाण केली युपीमध्ये. किती भयंकर अत्याचार सुरू आहे ब्राह्मणांचा. मुठभर ब्राह्मण आहेत, आपण त्यांची ताकद वाढवतो म्हणून ते आपल्यावर अन्याय करतात. ब्राह्मणच आपले खरे शत्रू आहेत. आपल्या महापुरुषांनी वारंवार सांगितलेलं आहे, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं आहे की शेठजी आणि भटजी हेच आपले खरे शत्रू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही हेच आपले खरे शत्रू आहेत. तरी आपल्या हिंदू बांधवांना कळत नाहीये, तरी ते त्यांना दानदक्षिणा देतात. जे म्हणजे कसायाला गाय धरजीना असं आहे देशामध्ये. हे भोळे भाबडे हिंदू या चरबी चढलेल्या ब्राह्मणांना दानदक्षिणा देतात. अहो, ज्यांचं पोट भरलेले त्यांना दानदक्षिणा देऊ नका, त्यांना खूप चरबी चढलेली आहे, ते माजलेत, त्यांना दानदक्षिणा देऊ नका. तुमच्याच गरीब नातेवाईकांना दानदक्षिणेचे पैसे द्या. तुमच्याकडे जर लय पैसा आला असेल तर तुमच्या जातीच्या नात्यातल्या गरीब माणसाला हे पैसे द्या दानदक्षिणेचे. देवावर विश्वास ठेवा, परंतु ब्राह्मणांवर विश्वास ठेवू नका. ब्राह्मण खूप कपटी असतात, खतरनाक असतात, ब्राह्मण खूप बदमाश असतात, ब्राह्मण धोकेबाज असतात, ब्राह्मण षडयंत्रकारी असतात. ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं. म्हणून तर इंग्रजांनी यांना जज सुद्धा बनवू दिलं नाही. आपण तर देशाची सगळी सत्ता यांच्या हातात दिली आहे ब्राह्मणांच्या, आणि म्हणून हे आपल्या हिंदूंना शिकू देत नाहीयेत, शाळा बंद करत आहेत, आपल्या हॉस्पिटल्स बंद करत आहेत, शाळा बंद करत आहेत, सगळं प्रायव्हेटायझेशन करत आहेत. आणि म्हणून हिंदू बांधवांनो, भोळ्या भाबड्या हिंदू बांधवांनो, जागे व्हा. आपले खरे शत्रू ब्राह्मण आहेत आणि सर्व हिंदूंनी एकत्र येऊन सत्ता हस्तगत करा. आता मी सांगतो तुम्हाला की हिंदू कोणाला म्हणतात, ब्राह्मण हिंदू कोणाला म्हणतात. जे SC आहेत, ST आहेत, OBC आहेत, यांनाच ब्राह्मण हिंदू म्हणतात. दुसरे हिंदू कुठं आहेत यांच्याकडे? आणि याच SC, ST, OBCंना बामसेफवाले बहुजन बहुजन म्हणतात, मूळ निवासी बहुजन म्हणतात, भारतीय म्हणतात. म्हणजे एकीकडे बामसेफचे लोक या SC, ST, OBCंना बहुजन म्हणतात त्याच SC ST OBCंना ब्राह्मण हिंदू म्हणतात. अर्थात दलित, बौद्ध, आदिवासी, OBC, मराठ्यांना ब्राह्मण हिंदू म्हणतात. त्याच दलित, आदिवासी, OBC, मराठ्यांना बामसेफवाले बहुजन म्हणतात, मूळनिवासी भारतीय म्हणतात, मूळनिवासी बहुजन म्हणतात. ब्राह्मणांकडे दुसरा समाज आहे कुठं हिंदू बनवायला? अहो, एक गाव हिंदू बनवू शकत नाही ब्राह्मण. ब्राह्मण एक गाव सुद्धा हिंदू बनवू शकत नाहीत. उदाहरण देतो, कसं काय बनवणार? एका गावामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात, हे तुम्हाला माहिती आहे. मग त्या 18 पगड जातींना जर आपण हिंदू म्हणून प्रत्येकाला सर्टिफिकेट दिलं तर त्याची मूळ जात नष्ट होईल. आणि मूळ जात नष्ट झाल्यानंतर सर्व हिंदू हिंदू ब्राह्मण आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, आगरी, न्हावी, तेली, कोणबी, मांग, महार, चांभार, भंगी हे सर्व जाती नष्ट झाल्या आणि त्यांना हिंदू सर्टिफिकेट देतील का? आणि मग नंतर रोटी बेटी व्यवहार करतील का? म्हणजे कोणत्याही हिंदू सोबत मुली सोबत लग्न करतील का? नाही करू शकत. यांना असं करायचं सुद्धा नाही आहे ब्राह्मणांना. फक्त आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी आमचा हिंदू आहे, हे हिंदुस्थान आहे, हे हिंदू राष्ट्र आहे म्हणतात. एक गाव तुम्ही हिंदू बनवू शकत नाही आणि हिंदू राष्ट्र बनवायला निघाले. यांच्यावर विश्वास ठेवू नका ब्राह्मणांवर. हे एक गाव सुद्धा हिंदू बनवू शकत नाहीत, कारण एका गावामधली जातीभेद हे लोक नष्ट करू शकत नाही. हिंदू बनवण्याचा अर्थ सर्वांना हिंदू, कोणीच नाही मग मारणार, मांग नाही, मार नाही, चांभार नाही, भंगी नाही, तेली नाही, कुणबी नाही, आगरी नाही, मराठा नाही, सर्व हिंदू. तर सर्व हिंदू म्हटल्यानंतर कोणत्याही हिंदूला तुम्ही मुलगी देऊ शकता, म्हणजे लग्न करू शकता कोणत्याही मुलीसोबत, म्हणजे भेदभाव राहणार नाही. चांगली गोष्ट आहे. परंतु असं हे करू शकत नाही ब्राह्मण, कारण यांना वर्णव्यवस्था आणायची आहे, यांना जातीव्यवस्था आणायची आहे, यांना ब्राह्मणांचं वर्चस्व टिकवायचं आहे. आणि ब्राह्मणांचं वर्चस्व स्थापन करण्यासाठी हे तुम्हाला फक्त मूर्ख बनवतात की आमचा हिंदू आहे, हे हिंदुस्थान आहे, हिंदू राष्ट्र आहे. आणि हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र करून हिंदूंचा नेता ब्राह्मण होतो. हिंदूंची मतं घेऊन ब्राह्मण सरकार स्थापन करतात आणि हिंदूंचं खच्चीकरण करतात. हिंदूंच्या शाळा कॉलेज बंद करतात, हिंदूंसाठीचं हॉस्पिटल्स बंद करतात, हिंदूंसाठीच्या ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांचं प्रायव्हेटायझेशन करतात. म्हणजे हिंदूंना गुलाम बनवण्याचं काम ब्राह्मण करतात. मग आपले खरे शत्रू कोण? तर आपले खरे शत्रू ब्राह्मणच आहेत. आणि म्हणून हे ब्राह्मण खूप खतरनाक आहेत, खूप बदमाश आहेत. ब्राह्मण खूप षडयंत्रकारी असतात, ब्राह्मण खूप बदमाश असतात, ब्राह्मण धोकेबाज असतात, ब्राह्मण नमकहराम असतात. कारण इंग्रजांच्या काळामध्ये यांनी इंग्रजांशी हातमिळवणी केली होती. हे RSS BJPच्या लोकांनी जे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढत होते त्यांना पकडून देण्याचं काम हे RSS BJPचे लोक करत होते, ब्राह्मण करत होते. आणि त्याच्या बदल्यात इंग्रजांकडून पेन्शन घेत होते, इनाम घेत होते, पगार घेत होते.
म्हणजे देशद्रोह करणारी ही ब्राह्मण आहेत आणि आपल्याला हिंदू, हिंदुस्थान, हिंदू राष्ट्र म्हणतात. म्हणजे आपल्याला मूर्ख बनवतात आणि हिंदूंनाच शाळेत येऊ देत नाहीत, हिंदू महिलांवर अत्याचार करतात, कारण त्यांना हिंदू महिला डॉक्टर, वकील, इंजिनियर, बॅरिस्टर, जज, अधिकारी झालेल्या आवडत नाही आहेत. कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हिंदू महिलांना, हिंदू पुरुषांना, कोणत्याही हिंदूंना काहीच अधिकार नव्हते, फक्त ब्राह्मणांनाच अधिकार होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या SC, ST, OBC मायनॉरिटीला, जाट, गुजर, पटेल, लोधी, कुणबी, मराठ्यांना समान संधी, समान दर्जा, समान हक्क, संधीची समानता, दर्जाची समानता हे अधिकार मिळाले. आणि म्हणून आज आपले 18 पगड आलुतेदार बलुतेदार डॉक्टर, वकील, इंजिनियर, बॅरिस्टर, जज होत आहेत, IAS होत आहेत, IPS, IFS, IRS बनत आहेत, SP, DM बनत आहेत, सचिव बनत आहेत, आमदार, खासदार, मंत्री बनत आहेत. हे संविधानामुळे घडलेलं आहे. यासाठी राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी आंदोलन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याची बीजारोपण केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र केलं, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण केला आणि 18 पगड जातींना एकत्र करून बहुजनांचं स्वराज्य स्थापन केलं. त्यांच्यापासून राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी प्रेरणा घेतली आणि छत्रपती शिवरायांचे विचार समाजामध्ये रुजवण्याचं काम केलं. त्यानंतर शाहू महाराजांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवरायांचं आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचं अर्ध पूर्ण राहिलेलं कार्य पूर्ण केलं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे आपले खरे शत्रू कोणी असतील तर ब्राह्मणच आपले खरे शत्रू आहेत, हे लक्षात ठेवा. अहो, हिंदू ब्राह्मण म्हणतात ना आपल्याला, SC, ST, OBC ना हिंदू, का माहिती नाही तुम्हाला? आपल्याला SC, ST, OBC ना ब्राह्मण हिंदू म्हणतात, हिंदू मानतात. फक्त बौद्ध सोडून सर्व हिंदू आहेत. आजही जे आरक्षण घेणारे आहेत ते 99% हिंदूच आहेत. मग आरक्षणाला विरोध करणारे ब्राह्मणच आहेत.
हिंदूंच्या आरक्षणाला विरोध करणारे हे ब्राह्मणच आहेत. 99% SC, ST, OBC स्वतःला हिंदू मानतात आणि मग ब्राह्मण तर आरक्षणाला विरोध करतात. मग कुणाच्या आरक्षणाला विरोध करतात? तर 99% हिंदूंच्या आरक्षणाला विरोध करतात. ब्राह्मण हिंदूंच्या आरक्षणाला विरोध करतात. ब्राह्मणांचा RSS BJPचा उद्देश आहे आरक्षण समाप्त करणे. मग आरक्षणवादी कोण आहेत? आरक्षण कोण घेत आहे? SC, ST, OBC मधले जे हिंदू आहेत, जे SC, ST, OBC स्वतःला हिंदू मानतात, ते 99% लोक स्वतःला हिंदू मानतात आणि या हिंदूंचं आरक्षण समाप्त करण्याचा उद्देश आहे BJP RSSचा, ब्राह्मणांचा. यावरून लक्षात घेतलं पाहिजे आपले खरे शत्रू कोण आहेत? ब्राह्मण आहेत.